शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. कृषीधन फार्मर कंपनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संगमनेर आयोजित भव्य अशा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन जाणता राजा मैदान संगमनेर या ठिकाणी ज्येष्ठ नेते दिलीपराव शिंदे यांच्या शुभ हस्ते झालं. शेतकरी हा देवानं पाठवलेला देवदूत आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप शिंदे यांनी काढले. या कार्यक्रमासाठी भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, अक्षय भालेराव, अशोकराव काळे, मनीष माळवे, भाऊ म्हस्के, गजानन भोसले, अमृता कोळपकर, भाजपाचे ॲडव्होकेट श्रीराज डेरे, साहेबराव वलवे, दीपक भगत, अशोक कानवडे, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, राजेंद्र सोनवणे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, नितीन आहिरे, प्रसाद काटे, प्रतीक गाडेकर यांसह शेतकरी आणि उत्पादकांची हजेरी होती. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रवीण कानवडे यांनी या कृषी प्रदर्शनाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर भाजपाचे तालुका अध्यक्ष वैभव लांडगे यांनी या प्रदर्शनाचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलंय.
संगमनेर कृषी महोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी संगमनेर कृषी महोत्सव 2025चं आयोजन केलेलं आहे. 27 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत या ठिकाणी 5 दिवस हे प्रदर्शन चालणार आहे. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे शेतीविषयक तंत्रज्ञानाचे स्टॉल तसेच विविध मनोरंजनाचे साधन, महिला, युवकांना तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि त्याच प्रकारे शेतीविषयक अवजारं, विविध प्रकारचे बी बियाणे या सर्वच प्रकारचे स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मी संगमनेर तालुका आणि परिसरातील सर्व तमाम शेतकरी बांधवांना या निमित्तानं आवाहन करतो, या कृषी प्रदर्शनास आपण भेट द्यावी आणि या ठिकाणी असणाऱ्या स्टॉलच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये कशा प्रकारची शेती करता येईल याचं सर्व प्रकारे मार्गदर्शन या ठिकाणी आपण उपलब्ध करणार आहोत, देणार आहोत. त्या निमित्ताने या सर्वांचा लाभ घ्यावा असं आवाहन मी या निमित्तानं करत आहे.
संगमनेर कृषी महोत्सव समिती त्याचबरोबर कृषीबन फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये जाणता राजा मैदानावरती दुसरे कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत. जशी तमिळनाडूची पुंगनूर नावाची जी गाय आहे, त्या धर्तीवरती 3-3.5 फूट उंचीची म्हैस हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सातत्यानं प्रगती झाली पाहिजे या दृष्टिकोनातनं प्रवीण भाऊ असतील, कपिल भाऊ असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, यांनी चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मी आपणा सर्व शेतकरी बांधवांना त्याचबरोबर संगमनेरमधल्या इतरही नागरिकांना अशी विनंती करेल की आपण या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं चांगल्यातलं चांगलं उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये कसं करता येईल, कमीत कमी मजुरी कशी तिथं वापरली जाईल या दृष्टिकोनातनं अनेक गोष्टी या ठिकाणी बघायला मिळाल्या आहेत. त्याचाही शेतकऱ्यांना लाभ घ्यावा. त्याचबरोबर जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी देखील कृषीमध्ये जे चाललेले नवनवीन तंत्रज्ञान आहे त्याची माहिती थोडीशी अवगत करून आपल्यालाही छोटं मोठं काही करता येईल का, एरोपोनिक, हायड्रोपोनिक सारखे अनेक प्रयोग शेतीमध्ये, टेरेस गार्डनिंग वगैरे असतात, तर त्या दृष्टिकोनातून काही करता येईल का याचाही लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करेल.
या प्रदर्शनामध्ये अनेक राज्यातून विविध प्रकारचे 100 स्टॉल लावले गेलेत. तरी शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन आयोजक राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रवीण कानवडे यांनी केलंय. 3 मार्चला या कृषी प्रदर्शनाचा समारोप कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.